नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संत गजानन महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे, कोणीही चिंता करू नका. संजय रायमुलकर साहेब. संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते संतोषी माता मंदिर परिसरात विविध कामाचा लोकार्पण सोहळा. विकासात्मक कामे कुठेही कमी होणार नाहीत, कोणीही चिंता करू नका, मात्र एकजूट आवश्यक आहे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार संत श्री गजानन महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत. मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेनेही कुठेही चिंता करू नका. गजानन माऊली सदैव आपल्या पाठीमागे खंबीरपणे आशीर्वाद रूपाने आहे, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. विकास कामे कुठेही थांबणार नाहीत. मेहकर शहरात तर अभूतपूर्व असा विकास सुरू आहे. भविष्यातही मोठ्या प्रमाणात कामे होतील, मात्र त्यासाठी सर्वांनी एकजूट राहून आपल्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. देवदेवतांचा जसा आशीर्वाद माणसाला यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे, त्याचप्रमाणे आपल्या मायबाप जनतेचा आशीर्वाद सुद्धा आपल्या पाठीमागे असला पाहिजे. मी अहोरात्र तुमच्या सेवेमध्ये हजर आहे, मात्र तुम्ही सुद्धा एकजूट राहून शिंदे शिवसेना पक्षाचे हात मजबूत करण्यासाठी काम करा, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले. मेहकर शहरातील जय संतोषी माता मंदिर परिसरामध्ये संतोषी माता मंदिर संरक्षण भिंत आणि सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रायमुलकर साहेब बोलत होते. या कार्यक्रमाला युवासेनेचे जिल्हाप्रमुख व युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्य ऋषी भाऊ जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती माधवराव जाधव, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, नगरसेवक रवी रहाटे, मेहकर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष अरुण दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन नगरसेवक पिंटू सुरचन, संतोष अवस्थी, गजानन सुरचन, सुमित धोटे, विजय जयपुरे, बबन सुरचन, मंगल शर्मा, महेश मोरे, गजानन लाड व या परिसरातील सर्व शिवसैनिकांनी केले होते.
बाकीचे अशा निघून जरा इकडून आणा शेख.
दादा या.
एक मिनिट, एक मिनिट मागे जरा भाऊ.
पाच मिनिट लगा.
या नितीन दादा.
महाकालेश्वर भगवान की जय.
आता आपण जे म्हणायचे दिवस आहे तात्या.
महाकालेश्वर ओम महाकालेश्वर. ओम नमः शिवाय. तिकडे वळी पाहिजे. श्री शिवाय नमः शुद्ध. जय महाकालेश्वर. हो भास्कर.
आणि काल आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसाचा कालचा आणि आजचा हे दोन्ही दिवस योगायोग आपल्यासाठी त्या महान संत आणि हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनाचे दोन दिवसाचे कार्यक्रम आज सकाळपासून आपले शेगावचे राणा संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे भव्य दिव्य असे कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये, राज्याबाहेर आणि देशाबाहेर त्यांच्या नितांत असलेल्या श्रद्धेपोटी अनेक भाविक अशा कार्यक्रमाचं आयोजन करतात. त्याच माध्यमातून आज आपल्या संतोषी माता नगरमधील आपल्या वाल कंपाऊंड आणि संत गजानन महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, तालुका प्रमुख युवा सेना भूषण गोडे, शहर प्रमुख जयचंद्र भाटिया, आमचे मित्र ॲडव्होकेट सांगले साहेब, दुसरे ॲडव्होकेट शिंगणे साहेब, रविभाऊ शामभाऊ गट्टाणी, पंपालियाजी, हनीफभाई, तर अरुणभाऊ दळवी, संतोष, सर्व भास्कररावजी, संतोषदा, नितीन राऊत, रवी, गजूभाऊ, पिंटू भाऊ, अजून.
शांभू गट्टाणी,
हां सुशांत सुमित धोटे, उपस्थित सर्व सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, आपल्या नगरातील सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्रांनो, गेल्या निवडणुकीच्या दुर्गा मंडळाच्या आरतीसाठी ज्यावेळेस आलो त्यावेळेस आल्यानंतर आपण सर्वांनी मागणी केली की आम्हाला या ठिकाणचं कंपाऊंड वॉल पाहिजे.
सुशांत सुमित धोटे.
योगा की वकील साहेब यांनी कामं सांगायचे आणि आम्ही मंजूर करायचा असा झपाटा अडीच वर्षामध्ये पाहायला मिळाला. आणि महारा आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, मेहकर मतदारसंघाच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्य त्याची कामं जर कुठले झाले असेल, माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले तेव्हापासून अडीच वर्षामध्ये पूर्ण तीस वर्षात जेवढा निधी मेहकर विधानसभा मतदारसंघासाठी मिळाला त्याच्या चारपट निधी फक्त आणि फक्त आपल्या मेहकर मतदारसंघात या मेहकर शहरात या ठिकाणी हजार पाचशे कोटीची कामं आपल्या मेहकर शहरामध्ये आपण मंजूर करून घेतली. याचं सर्व श्रेय आपले जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी आणि मतदारसंघातील आम्हा सर्वांचे भाग्यविधाते माननीय नामदार वसंतरावजी जाधव साहेब आणि सर्व याचं सर्व श्रेय जर या तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने द्यायचं असेल तर मी एकनाथ शिंदे साहेबाला देईल. अशा प्रकारचं एक विधायक कार्याच्या माध्यमातून ज्या ज्या कामं आपण आपल्या मतदारसंघातील जनतेने सांगितले, मी तर म्हणेल आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सभामंडप कुठं असतील तर मेहकर मतदारसंघामध्ये असेल. म्हणजे बाराशे तेराशे सभामंडप आपण जिथं जिथं मंदिर तिथं तिथं म्हणजे आपल्या ज्या भागातील लोक त्या ठिकाणी राहतात, आर्थिक परिस्थितीमुळे ते त्या ठिकाणी राहण्याच्या बसण्याची व्यवस्था करू शकत नाही. पण कुठेतरी आपण त्या भावनेनं कुठेतरी आपल्या श्रद्धा आहेत, परंतु तिथं बसायला जागा नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून जिथं जिथं आपल्याला शक्य होईल, मी तर म्हणेल आपल्या मतदारसंघातील पंच्याण्णव टक्के आपण मागणीनुसार लोकांच्या जिथं जिथं मागण्या आल्या. मला लोक म्हणतात आता गावात मागायचं तर किती मागायचं, असे सभामंडप आता उकळीसारख्या गावात बारा पंधरा सभामंडप, उकळी सुकळी गावासारख्या असे प्रत्येक छोटं मोठं गाव, छोटा असो मोठा असो, जिथं जिथं जे आपल्या श्रद्धा ज्या ज्या देवावरती आहेत, देवी असो, गजानन महाराज असो, मारुती मंदिर असो, अजून जे काही मंदिर आपल्या सर्वांच्या आहेत, महादेवाचं मंदिर असो, तिथं जिथं मागितलं तिथं तिथं आपण सभामंडप दिले, रस्ते दिले, अंतर्गत कामं दिली, पाणी पुरवठा योजना केल्या. आता महिलांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा शहरातला विषय होता. आपल्या कोराडी धरणावरती पाणी पुरवठा होती, ती पाणी पुरवठा योजना मोडकळीस आली होती, पाणी भेटत नव्हतं. परंतु आता जी पेनटाकळी धरणावरून आपण सव्वा सव्वाशे ते पावणे म्हणजे आपलं दीडशे कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्या कामाला सुरुवात केली आहे.
पाच उंच पाण्याच्या टाक्या आपण शहरामध्ये घेतलेल्या आहेत. कुठल्याही सेकंड फ्लोअरला राहणाऱ्या व्यक्तीला पंप लावायचं काम पडणं, अशा फोर्सचं पाणी त्या ठिकाणी राहणार आहे आणि लवकरात लवकर एखाद्या एखाद्या या पाच सात महिन्याच्या त्या कामाला निश्चित आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्णत्वास नेता येईल. पण काम थोडं सर्व गोष्टी आता प दीडशे कोटीचं काम म्हटल्यावर मागं पुढं होऊ शकतं. अंडरग्राऊंड ड्रेनेज वकील साहेब साडेपाचशे कोटीची अंडरग्राऊंड ड्रेनेजची प्रस्ताव आपला गेलेला आहे. म्हणजे असे कामं केलेले आहेत, परंतु आता थोडं आऊत ब शेण झाल्यामुळे जरा बैल दुसरं लागल्यामुळे थोडं अडचण होऊ शकते, परंतु आमच्या माया भगिनीचा पाण्याचा प्रश्न आपण निकाली काढलेला आहे. भविष्यात येणाऱ्या वर्षभराच्या आत आमच्या माया मायबहिणीचा तो प्रश्न निकाली निघून पाण्यात स्वच्छ पिण्याचं पाणी आणि जेवढं लागेल तेवढं पाणी, म्हणजे त्याला काही बंधन नाही, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी त्या ठिकाणी चोवीस तास नळाची सोय राहणार आहे. पाणी पुरवठा योजना असेल, मंदिरं असतील, गावातले ओपन ग्राउंड असतील, आपल्या शासकीय इमारती असतील, वार आपलं शेतकरी भवन असेल, वारकरी भवन असेल, बालाजी मंदिर सौंदर्यीकरण असेल पंधरा वीस कोटीचं, नदीघाट सौंदर्यीकरण पस्तीस कोटी, इथली पंचायत समिती बिल्डिंग पंधरा कोटी, वारकरी भवन तीन कोटी, शेतकरी भवन पाच कोटी, पंचायत समितीची बिल्डिंग, नगरपालिकेची बिल्डिंग साडेपाच कोटीची, महसूलची बिल्डिंग बारा कोटी, त्यांचे क्वार्टर बारा कोटी आणि ते शेवटी संपलं. असे अनेक तुम्ही जे सांगितलं ते मी नाही म्हटलंच नाही, मंत्र्याने मला नाही हा शब्द त्यांच्या तोंडून आला नाही. म्हणून जे जे सांगितलं मागच्या वेळेस आलं तुम्ही वाल कंपाऊंड सांगितलं आणि त्याच वेळेस म्हटलं कुठेतरी युवकांच्या युवकांच्या दृष्टीनं भविष्यामध्ये आपल्या नवी पिढी चांगली घडावी या माध्यमातून कुठेतरी ओपन जिम किंवा जिम असावी, व्यायामशाळा असावी, या माध्यमातून नाही शक्य झालं तर इथंच खाली देता आली तर आपण सेकंड फ्लोअरला पुन्हा एकदा पंचवीस लक्ष रुपये मंजूर केले, त्याचंही सुद्धा टेंडर झालेलं आहे, त्याही कामाला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि हेही एक चांगलं या ठिकाणी वास्तू आपल्या सर्वांच्या सोयीच्या दृष्टीनं, या परिसरातील नागरिकाच्या दृष्टीनं, धार्मिक सामाजिक कार्यक्रम व्हावेत या दृष्टीनं आपण तेही मंजूर केलेलं आहे. आज पिंटू आणि सर्व गजीबू या सर्व युवा मंडळीनं आज संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्तानं कुठलाही येणारा निधी थांबणार नाही, म्हणून कुठल्याही कामासंदर्भातल्या शहराच्या या परिसराच्या विकासातील ज्या ज्या जबाबदाऱ्या तुम्ही तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून माझ्यावरती टाकाल की संत गजानन महाराजांच्या साक्षीनं तुम्हाला वचन देतो की तुम्हाला कुठलीच अडचण दुसऱ्याच्या दारी जायचं काम पडणार नाही, एवढा शब्द मात्र गजानन महाराजांच्या साक्षीनं तुम्हाला देतो. मागच्या वेळेस पिंटू भाऊ आपल्या वार्डातल्या महिला भगिनी आल्या होत्या, बाजूचंच आपण ते मंदिराच्या कामासाठीचाही मी सांगितलं, त्यावर हे वैयक्तिक देतो.
जे काही लागेल ते उद्या राज गजानन महाराज प्रगट दिन असल्या कार्यक्रम असल्यामुळं उद्या सकाळी येऊन त्या महिला भगिनी आल्या असतील आल्या असतील तर आपण त्यांना तेही देऊन टाकू.
हो. हो.
म्हणून आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा संत गजानन महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या वर्ष हे आमच्या सर्वांसाठी आरोग्यदायी, निरोगी आयुष्य आणि या नागरिकाच्या निश्चित ज्या काही अपेक्षा असतील, भावना असतील, आपल्या प्रती नतमस्तक होताना जे काही आपल्या त्यांच्याप्रती भावना असतील त्या निश्चित पूर्णत्वास जावं, पुन्हा हीच संत गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्व मान्यवर मंडळीच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल सर्व आयोजक मंडळीचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.